कोण होती ती? भाग एकविसावा. आई, काम आलं ग महत्वाचं, टाळता येण्यासारखं नाहीये, त्यामुळे जावंच लागेल. पण मी प्रॉमिस करतो, दिवाळीला आलो ना की नक्की राहील. त्याने कशीबशी आईची समजूत घातली. आईही काम आहे म्हटलं नंतर तिने जास्त आग्रह केला नाही. रात्री त्याला काही केल्या झोप येत नव्हती. दिनेश नव्हता आला लग्नाला. मग त्या दिवशी तो कोण होता? शिवाय आज दिसले ते साधू आणि मोहितचा फोटो. नियती काय खेळ खेळत आहे माझ्यासोबत. कितीतरी वेळ तो तसाच विचार करत कूस पालटवत होता. आता पुढे. दुसऱ्या दिवशी आईबाबांचा निरोप घेऊन तो निघाला. अवंतीने सांगितलं तिथून तिलाही पिक केलं. काय ग, तू तर उद्या निघणार होती ना? ती सुद्धा एक दिवस आधीच निघाली म्हणून त्याने विचारलं. हो निघणार होते, पण आणखी एक दिवस जर राहिले असते ना तर आईने किमान माझा साखरपुडा तरी नक्कीच केला असता, ती वैतागून म्हणाली. त्यावर तो मंद हसला. मी तर सुटलो बाबा या सगळ्यातून. लग्न, साखरपुडा कसलीच झंझट नाही. तो सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला. म्हणजे? तिने न कळून त्याच्याकडे वळत विचारलं. अगं आई मला ना एका ज्योतिषाकडे घेऊन गेलेली, तर त्या ज्योतिषाने काय सांगितलं माहितीये? काय? की लग्नाचा योगच नाही माझ्या आयुष्यात. असं कसं? आणि यात खुश होण्यासारखं काय आहे? ती जरा चिडूनच विचारली. सोड, तुला नाही कळणार. बाकी एंगेजमेंट कशी झाली तुझ्या मैत्रिणीची? छान झाली. आणि तुमचं काम आटोपलं? हो झालं, पण एक खूप महत्वाचं काम मागच्या आठवड्यापासून पेंडिंग आहे. वेळच मिळाला नाही करायला आणि संधीही. तो तिच्या चेहऱ्यावर नजर फिरवत म्हणाला. राजेश, आपण खरंच विचार करायला हवा या सगळ्यांचा. जरा वेळाच्या शांततेनंतर तिनेच म्हटलं. कशाबद्दल बोलतेय तू? आपल्याबद्दल बोलतेय मी, आपल्या दोघांबद्दल. अवंती, आपल्या दोघांमध्ये बोलण्यापेक्षा करण्यासारखं खूप काही आहे. अनुभव आलाय की तुला दोन वेळा. तो तिला डोळा मारत म्हणाला. तिने विषय काढायचा खूप प्रयत्न केला, पण त्याने या ना त्या कारणाने टाळलंच. शेवटी गप्पा मारत मधात एकदा थांबत ते मुंबईला पोहोचले. तो तिला ड्रॉप करून घरी गेला. यावेळी सुद्धा वॉचमनने त्याला विचित्र नजरेने पाहिलं. समोरचा पूर्ण आठवडा दोघांचाही कामातच गेला. राजेशने सानपांना फोन करून चूक नसूनही माफी मागून ऑर्डर घेतली. मेहताने त्याला आणखी दोन तीन वेळा फोन करायचा प्रयत्न केला, पण राजेशने त्याला प्रतिसाद दिला नाही. संकेत म्हणाला होता ते खरंच होतं. अशा माणसांपासून सावध राहावं लागेल. पण अशा माणसांकडे अवंती कामाला आहे म्हणून त्याला जराही तिची काळजी वाटली नाही. तिच्याबद्दल जणू काही कणवच नव्हती त्याच्या मनात. आज शनिवार असल्याने तो अवंतीला घ्यायला आला. सुटीच होती. आज तिने नेव्ही ब्लू कलरची साडी घातलेली. आज काय विशेष? त्याने विचारलं. आज वाढदिवस आहे माझा, तिने हसून सांगितलं. अगं मग आधी सांगायचं ना.
तशीही सुट्टीच आहे, चल. आता तुलाही सुट्टी घ्यायला लावतो. हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. आता कळलं ना, आता सेलिब्रेट करूयात. तो अगदी जोशमध्ये म्हणाला. नाही नको. नाही कसं, चल ना. शेवटी कसंबसं त्याने तिला मनवलंच. त्यानंतर तो तिला एका महागड्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. गप्पांमध्ये त्यांचं जेवण पार पडलं. अवंती पुन्हा लग्नाच्या विषयावर येणार नाही त्याने त्याची पूर्ण काळजी घेतली. वाटेत त्याने तिच्यासाठी एक गोल्ड चेन सुद्धा घेतली. तिला फारच छान वाटलं की त्याने तिच्यासाठी हे एवढं सगळं केलं. उशिरा रात्री त्याने तिला घरी सोडलं. आणखी एक सेलिब्रेशन बाकी आहे, तो तिच्या गालावरून अंगठा फिरवत म्हणाला. त्यानंतर त्याने गाडी लॉक केली. गाडीतून खाली उतरला आणि तिच्यासोबत वर आला. तुम्ही थांबा, मी आलेच चेंज करून. मी पण मदत करतो ना, म्हणून तोही आत आला. मग तिने कितीही नाही म्हटलं तरी तिचा नकार होकारात बदललाच. मधातले सारे अडथळे दूर करून तिचा उरला सुरला वाढदिवसही दोघांनी मिळून रात्री उशिरापर्यंत साजरा केला. सकाळी तिला जाग आली तर ती त्याच्या कुशीत झोपलेली. हसतच उठली ती आणि तिने तिचं आवरलं. तो जरा उशिराच उठला. तो बाहेर आला तर ही कसल्या तरी गहन विचारात हरवली होती. का ग, एवढा कसला विचार करत आहे? त्याने तिला विचारलं. राजेश, ते मेहता सर, ते ठीक नाही वाटत मला. म्हणजे एक दोन वेळा अनुभव आलाय तसा आणि ऑफिसमधल्या काही फिमेल कलिगही सांगत होत्या. का, तुला काही डायरेक्टली म्हणाले का ते? काही बोलले नाही, पण त्यांची ती नजर शरीरावर फिरत राहते सगळीकडे. किळसवाणी वाटते मला ती. तिने तक्रार केली. हे बघ अवंती, तू उगाचच बाऊ करतेय. तसं नसेलही. तुम्हा सुंदर मुलींना ना नेहमीच असं वाटतं की प्रत्येक माणूस तुमच्याकडे वाईट नजरेनेच पाहतोय. तसं नाही राजेश, मी खरंच सांगतेय. मला वाटतं की ही नोकरी मी सोडून द्यावी. अगं थांब, एवढी घाई करू नको. त्यांनी काही केलं तर बघूयात. मग मी त्यांनी काही करायची वाट बघूयात का? ती चांगलीच चिडली होती. अर्थात राजेशकडून हे असं बोलणं तिला अपेक्षित नव्हतं. तसं नाही म्हणायचं मला. बरं रागावू नको. जा, एक मस्तपैकी आलं टाकून चहा आण बरं एक कप. तिने त्याच्यासाठी चहा केला. त्यानंतरही तिने मेहताविषयी त्याला एक दोन वेळा सांगायचा प्रयत्न केला, पण त्याने उडवून लावलं. समोरचा एक महिना असाच निघून गेला. अवंतीने या ना त्या कारणाने त्याच्याशी दोघांच्या लग्नाविषयी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो साफ टाळत होता. मेहताबद्दलही तिला वाटत असलेलं खरंच होतं. तिने राजेशला तेही पटवून देण्याचा प्रयत्न केला. एक दोन वेळा सांगितलंही, पण तो सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होता. राजेशची इच्छा झाली की तो अवंतीकडे यायचा, पण तिने त्यांच्या नात्याचा विषय काढला की साफ टाळत होता तो. त्याला बंधनात नाही अडकायचा वगैरे बोलत होता, पण त्यामुळे अवंती मात्र विचारात पडली. तिला हे असलं नातं नको होतं. राजेशची लग्न हा विषय काढला की होणारी चिडचिड तिला आता काळजीत पाडायची. शिवाय मेहताची घाणेरडी नजरही छळायची तिला. हे सगळंच कुठेतरी संपवावं असं खूप वाटत होतं. बरेचदा बोलूनही राजेश ऐकत नव्हता, म्हणून एक दोनदा त्यांचे वादही झाले या विषयावर. त्यानंतर काही दिवस अबोला होता. हल्ली तिची तब्येतही ठीक राहत नव्हती, पण राजेश त्याला मात्र कशाशी काहीच पडलं नव्हतं.
तिने लग्नाचा विषय काढला तसं त्याने झटकूनच टाकलं होतं तिला. राजेशने आपल्याला फसवलं हे एव्हाना तिच्या लक्षात आलेलं. त्यामुळे त्याच्याशी बोलून काय तो सोक्षमोक्ष लावायचा असं तिने ठरवलं. तिने त्याला फोन केला तर त्याचा फोन सलग दोन दिवस बंद होता. आता मात्र तिची काळजी वाढली. त्याच्या ऑफिसमध्ये फोन करू का? शेवटी तिने त्याच्या ऑफिसच्या नंबरवर फोन केला तेव्हा तो आठवड्याभरासाठी चेन्नईला गेल्याचं कळलं. यावेळी तिला तो चक्क न सांगता निघून गेला. वाद झाला म्हणून असं वागायचं? पण सध्या वाट पाहण्यापासून तिच्याकडे पर्याय नव्हता. त्या दिवशी ती अचानक ऑफिसमध्ये चक्कर येऊन पडली तो स्मिताने तिला सावरण्याच्या बहाण्याने कमरेत हात घालून सावर जवळ घ्यायचा प्रयत्न केला. तसं ती झटक्याने मागे फिरली. सर, काय करताय हे तुम्ही? तिच्या नजरेत आणि शब्दांमध्ये राग, चीड, द्वेष होता. तेच करतो जो तो राजेश करत असतो. तो चालतो तुला, मग मी का नाही? सर, जरा तोंड सांभाळून बोला. ती तावाताने तावाने मेहताच्या केबिनमधून बाहेर पडली. खूप झालं. आता राजेश आले की त्यांना जाब विचारायचा. माझं शरीर म्हणजे काय खेळणं वाटलं का यांना? पण ती चक्कर का आली मला? अशक्तपणाही जाणवत होता. शेवटी ती डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी तिला तपासलं. डॉक्टर, हल्ली फार अशक्तपणा वाटतो मला. मॅडम, या दिवसात हे होणारच. म्हणजे? तिने न समजून विचारलं. म्हणजे प्रेग्नंट आहात तुम्ही. ते ऐकून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. हे काय होऊन बसलं होतं? काही प्रॉब्लेम आहे का? तिचा चिंताग्रस्त चेहरा पाहून डॉक्टरांनी विचारलं. नाही डॉक्टर, सगळं ठीक आहे. ओके, मग जी औषधं मी सांगितली आहे ती व्यवस्थित घ्या आणि आराम करा. दगदग अजिबात करू नका. तब्येत नाजूक आहे तुमची. डॉक्टरांनी तिला आणखी काही आहाराविषयक सूचना केल्या. तिने मानेनेच हो म्हटलं आणि तिथून बाहेर पडली. राजेशला कळलं तर रागावतील का ते? आधीच हा लग्न विषय नको म्हणतात आणि आता हे. तिला काही सुचत नव्हतं. दोन तीन वेळा राजेशला फोन केला पण यावेळी त्याने उचलला नाही. राजेश, प्लीज फोन उचला ना माझा, खूप महत्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत. ती त्या फोनकडे पाहत मनातच म्हणाली. समोरचे तीन चार दिवस तिने मोठ्या मुश्किलीने काढले. त्या तीन चार दिवसात तिने त्याला बरेच मेसेजेस पाठवले पण त्याने उत्तर दिलं नाही. तो मुंबईला परत आल्याचं तिला तिच्या ऑफिसमधनं कळलं आणि ती त्याला भेटायला त्याच्या घरी गेली. त्याने दार उघडलं तर समोर अवंती उभी होती. चेहरा थकलेला. तू इथे? त्याने आश्चर्याने विचारलं. हो, मग काय करू? तुम्ही ना माझा फोन घेता ना मेसेजचं उत्तर देत आहात. मग इथे येण्यावाचून पर्याय नव्हता माझ्याकडे. हे बघ अवंती, मी तुला आधी सांगितलंय, मला त्याच त्या विषयावर चर्चा करायची नाही. तुला मी स्पष्ट सांगितलं होतं, मला लग्न या विषयात जराही इंटरेस्ट नाहीये. राजेश, आता फक्त गोष्ट तेवढीच राहिली नाहीये. मी प्रेग्नंट आहे. तिने एका दमात सांगून टाकलं तसं तो खाली बसला. राजेश प्लीज, मी आता कुठे जाऊ अशा परिस्थितीत? आपलं लग लग्न करूयात आपण. मी आयुष्यभर सुखात ठेवेल तुम्हाला. कसलीच कमी पडू देणार नाही. खरंच तुम्हाला माझ्या प्रेमाची शपथ.
ती अगदी काकुळतेने म्हणाली, पण तिच्या बोलण्यावर तो कुत्सितपणे हसला. जागेवरून उठला आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, प्रेम? माय फूट. मी म्हणालो होतो का तुला कधी की माझं प्रेम आहे तुझ्यावर? पण मग हे सगळं प्रेम न करताच? तुलाही तेच हवं होतं ना? जेवढं सुख मी अनुभवलं तेवढीच मजा तूही केली, तो उपहासाने म्हणाला. पण ती मात्र त्याचं बोलणं ऐकून चक्रावली. राजेश, हे सगळं काय बोलताय तुम्ही? खरं तेच सांगतोय. लग्न वगैरे या सगळ्या गोष्टींशी माझा काडीचाही संबंध नाही. करायचं असतं तर कधीच केलं असतं मी. पण मला त्या फंदातच पडायचं नाहीये. तू जा आणि अबॉर्शन करून घे. हे घे पैसे. बाकी काय हवं असेल तर तेही पो पोचवतो तुझ्यापर्यंत. त्याने म्हटलं तसं त्यांनी सटकन त्याच्या कानाखाली वाजवली. त्याच्या डोक्यात राग दाटून आला. तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? नीच माणसा, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलायची? तू आजही तेवढाच नालायक आहे जेवढा तीन वर्षांपूर्वी होतास. तुला संधी देण्याचा प्रयत्न केला मी, कारण तुझ्यावर प्रेम केलं होतं, पण उपयोग झाला नाही. बोलून ती तिथून निघून गेली. पण सध्या त्याचे डोळे आणि डोकं फक्त राग ओकत होतं. तिने बोललेलं त्याच्या कानापर्यंत पोहोचला नाही. चालती हो इथून, आणि पुन्हा तुझं तोंडही दाखवू नको मला, तो त्याचा गाल चोळत म्हणाला. तिथून बाहेर पडत असतानाच एक सुंदर मुलगी त्याच्या दाराजवळ आली. रश्मी, ये ना, तो चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सावरत म्हणाला आणि एक जळजळीत कटाक्ष त्याने अवंतीकडे टाकला. तू गेलीस तरी मला काही कमी नाही, तो रागाने बाहेर पडलेल्या अवंतीकडे पाहत मनातच म्हणाला. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.